नमस्कार कामगार मित्रांनो, आजपासून राज्यातील सगळ्या बांधकाम कामगारांना नवीन पेटी संच, ज्यामध्ये 10 वस्तू आहेत, जसं की आरो असेल, चटई असेल, त्यानंतर धान्यासाठी कोठी असेल, अशा 10 वस्तू आजपासून वाटप चालू झालेला आहे. आणि हा वाटप एकाच दिवसामध्ये लाभार्थ्याला लाभ मिळणार आहे. म्हणजेच जर बांधकाम कामगाराने आज सकाळी फॉर्म भरला तर संध्याकाळपर्यंत त्याला त्याची पेटी मिळणार आहे. आता हे करण्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या जिल्हा सुधार केंद्राला जायचं आहे. पण त्या ठिकाणी गेल्यावर काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती या GR मध्ये त्यांनी सांगितलेली आहे. जाताना कोणकोणत्या कागदपत्रांची झेरॉक्स न्यायची, या ठिकाणी ओरिजिनल कागदपत्र कोणीही न्यायचं नाही, झेरॉक्स न्यायची, कोणकोणत्या कागदपत्रांची न्यायची GR मध्ये संपूर्ण माहिती आहे. जर GR तुम्ही व्यवस्थितरित्या लक्ष देऊन पाहिला तर तुम्हाला ही जी पेटी आहे ती एकच दिवसामध्ये मिळणार आहे. आणि या पेटीला सगळ्यात अगोदर 1 रुपयाचा चार्जेस चालू केलेला होता, पण तो आता या ठिकाणी एक मेगा बोनसमध्ये तुम्हाला फ्री केलेला आहे. म्हणजेच तुम्हाला आता निशुल्क ही पेटी मिळणार आहे. आणि याचे या ठिकाणी शिबिर भरवले जाणार आहेत आणि या शिबिरामध्ये कामगारांना एकाच दिवसात हे संपूर्ण लाभ दिले जाणार आहेत. हा आदेश मंत्रालय मुंबईमधून निघालेला आहे, त्यामुळे प्रत्येकाने याकडे लक्ष द्या आणि उद्याच आपली पेटी आपल्या पदरामध्ये पाडून घ्या. आता या ठिकाणी विषय काय आहे की अत्यावश्यक वस्तूसंच म्हणजेच इसेन्शियल किट 10 वस्तूंची आहे. तुम्हाला या संदर्भातील माहिती असेल तर खूप आनंदाची गोष्ट आहे, पण तुम्हाला माहिती नसेल की यामध्ये कोणत्या 10 वस्तू आहेत तर मी तुम्हाला सांगतो तोंडातोंडी. एक गॅल्वनाइज स्टीलची ट्रंक आहे, त्यानंतर आरो आहे, चटई आहे, साखर ठेवण्यासाठी डब्बा आहे, धान्य ठेवण्यासाठी डब्बा आहे, अशा प्रत्येकी 10 वस्तू आहेत. आता नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी 2 दिवसात वितरण उपक्रम व पात्रता अपात्रता निर्देश या ठिकाणी आलेला आहे. म्हणजेच ज्या जिल्ह्यामध्ये जास्त गर्दी असेल त्या जिल्ह्यातील कामगारांना फक्त 2च दिवसात लाभ मिळेल आणि ज्यांच्या जिल्ह्यामध्ये जास्त लाभ नाही म्हणजेच जे लोक आपला व्हिडिओ पाहून जातील, सकाळी लवकर जातील आणि सांगितलेले कागदपत्रांची झेरॉक्स तयार करून तो गठ्ठा घेऊन जातील, त्यांना सगळ्यात आधी प्राधान्य दिलं जाईल आणि ती पेटी सगळ्यात अगोदर त्यांच्या हवाले केली जाईल. आता राज्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी Maharashtra Building and Other Construction Workers Welfare Board म्हणजेच तुमचं महाबीओसी अंतर्गत अत्यावश्यक वस्तुसंच म्हणजे तुमची इसेन्शियल किट नामक उपक्रमाद्वारे घरगुती वापरासाठी आवश्यक वस्तूंचा संच मोफत उपलब्ध करून देण्याचे शासनाने ठरवलेले आहे. आता हा जो संच आहे सगळ्यात अगोदर 1 रुपये घेऊन वाटप करण्यात येत होता, पण आज 1 नोव्हेंबरपासून हा संच निशुल्क केलेला आहे. म्हणजेच एकही रुपयाचं तुम्हाला टोकन फाडण्याची गरज नाही. या उपक्रमाअंतर्गत पात्र कामगारांनी सेवाभावाने अर्ज सादर केल्यास वितरण केंद्रावर उपस्थित राहिल्यानंतर केवळ 2 दिवसात हा संच मिळू शकतील. आता मी तुम्हाला सर्वात अगोदर सांगितलंच होतं की ज्या जिल्ह्यामध्ये जास्त गर्दी असेल त्या ठिकाणी 2 दिवसांचा कालावधी लागेल. पण जर तुम्ही अहिल्यानगर, त्यानंतर गडचिरोली, त्यानंतर बीड असे जिल्हे पाहिले ज्या ठिकाणी तुमचे जे बांधकामचे ऑफिस आहेत ते खूप मोठे आहेत आणि त्या ठिकाणी हा जो संच वाटप आहे तो खूप स्पीडने चालतो. त्यामुळे जर तुम्ही या जिल्ह्यांमधून असाल तर नक्कीच मी सांगितलेले कागदपत्रांची झेरॉक्स लवकरात लवकर घेऊन सकाळीच त्या ठिकाणी जिल्हा किंवा तालुक्याच्या केंद्राला तुम्ही हजर राहायचं आहे आणि तुमचा फॉर्म भरून लगेच त्याच दिवशी तुम्ही सकाळी लवकर गेलात तर दुपारपर्यंत तुमचा जो वस्तू संचची किट आहे किंवा तुम्ही त्याला पेटी म्हणू शकता, ती पेटी तुम्हाला दुपारपर्यंतच मिळणार आहे. आता या ठिकाणी असं नियोजन करण्यात आलेलं आहे की या मार्गदर्शक निर्णयाचा उद्देश हा कामगारांना किंवा वर्गाला तातडीने लाभ मिळावा, वितरण प्रक्रियेत विलंब कमी होणे आणि त्यांच्या घरगुती गरजा सोयीच्या वेळेस भागवणे हाच आहे. म्हणजेच कामगारांना या ठिकाणी विलंब कमी व्हावा व त्यांची जी प्रक्रिया आहे ती जलद गतीने व्हावी यासाठी त्यांना 2 दिवसात हा लाभ मिळणार आहे. पण या लाभासाठी नवीन पात्रता अपात्रता या ठिकाणी आलेल्या आहेत आणि मी तुम्हाला ते व्यवस्थितरित्या समजून सांगणार आहे. पात्रता आणि अपात्रता समजून घेतल्यानंतर आपण कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत ते सर्वप्रथम पाहणार आहोत. आता पात्र ठरलेले कामगार कोणते असतील? जे कामगार महाराष्ट्र राज्याचे कायमस्वरूपी रहिवासी कामगार आहेत, म्हणजे ज्यांनी Maharashtra Building and Other Construction Workers Welfare Board या ठिकाणी त्यांची नोंदणी आहे, म्हणजेच त्यांच्याकडं कामगारचं स्मार्ट कार्ड आहे, अशा कामगारांची नोंदणी पाहिजे. आणि जर नोंदणी असेल आणि त्यांची वैध नोंदणी असायला पाहिजे, म्हणजेच रिन्युअल चालू असायला पाहिजे. ज्यांचं रिन्युअल संपलेलं असेल त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याचप्रमाणे ज्या ज्या कामगारांचे वय 18 ते 60 वर्ष दरम्यान आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि त्या कामगाराने मागील 12 महिन्याच्या बांधकाम किंवा इतर कामाखंडार म्हणजे एक वॉचमॅन म्हणून जरी काम केलेलं असेल तरी चालेल, पण त्यांच्याकडे मागील 90 दिवस काम केल्याचं सर्टिफिकेट असायला पाहिजे. आता तुम्हाला प्रश्न पडलेला असेल, आम्हाला मागील 90 दिवस काम केलेल्या प्रमाणपत्रावर इंजिनियर किंवा ठेकेदाराची सही शिक्का लागेल का? तर याचं उत्तर आहे नाही, तुम्हाला ते सर्टिफिकेट लागणार नाही. पण ज्यावेळेस तुम्ही रिन्युअल केलेलं असेल ते रिन्युअल करण्याच्या वेळेस तुम्ही हे 90 दिवसाचं सर्टिफिकेट त्या ठिकाणी अपलोड केलेलं पाहिजे. त्याचप्रमाणे जो बांधकाम कामगार आहे त्याच्याकडे ज्या आपल्या नॅशनल बँक आहेत त्या नॅशनल बँकांमध्ये खातं असणं गरजेचं आहे. त्यानंतर आधार कार्ड आणि त्यावरती परमनंट त्याचा राहण्याचा पत्ता आणि मोबाईल नंबर त्या ठिकाणी लिंक असणं गरजेचं आहे. हे संपूर्ण गोष्टी कामगाराला पात्र बनवतात. आता आपण जाणून घेऊया की कोणत्या गोष्टी कामगाराला अपात्र ठरवतील. ज्यांची नोंदणी कालबाह्य किंवा निष्क्रिय झालेली आहे, म्हणजेच ज्यांचं रिन्युअल संपलेलं आहे. त्यानंतर ज्यांची वयोमर्यादा संपलेली आहे, म्हणजेच 18च्या अगोदर आहेत किंवा 60च्या नंतर आहेत, अशा कामगारांना योजनेचा लाभ मिळणार नाही. किंवा जर कामगारांनी चुकीची माहिती दिलेली असेल तरी देखील त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही, अशी अपडेट या आपल्याला GR मध्ये पाहायला मिळत आहे. आता वितरण प्रक्रिया अंतर्गत कामगारांनी प्रथम महाबीओसीच्या अधिकृत संकेतस्थळावर अथवा संबंधित तालुका किंवा जिल्हा कामगार सुविधा केंद्रावर आराखड्यानुसार अर्ज सादर करावा लागेल. अर्ज सादर झाल्यानंतर संबंधित कार्यालयाने त्वरित प्राथमिक पडताळणी करावी व नंतर लाभार्थी यादी तयार करून वितरण केंद्र व वेळ यांची माहिती लाभार्थ्यांना देण्यात येईल. यादीत नाव असलेल्या कामगारांनी ठराविक दिवशी वेळेनुसार शिबिर किंवा ज्या ठिकाणी बोलवले असेल त्या ठिकाणी त्यांनी हजर राहायचं आहे. म्हणजेच जर तुमच्याजवळ सेतू सायबर असेल किंवा तुमच्या घरी स्मार्टफोन, लॅपटॉप असेल तर तुम्ही त्यावरून देखील या पेटीचा फॉर्म भरू शकता. आता तो फॉर्म कसा भरायचा ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार होतो, पण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला सांगणार नाही. या व्हिडिओमध्ये फक्त कागदपत्र आणि तुम्हाला काय करायचं आहे त्याची माहिती दिली जाईल. जर तुम्हाला घरी फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकता. खूप यूट्यूब चॅनलवरती तो फॉर्म कसा भरायचा याची माहिती आहे. आता आपण जाणून घेऊया की कागदपत्रे कोणती लागणार आहेत. वितरण केंद्रावर उपस्थित राहिल्यानंतर तुम्हाला तुमची ओळख पटवून देण्यासाठी उपस्थिती व ओळखपट तपासल्यानंतर 2 दिवसांच्या आत त्यांना आवश्यक वस्तू संचांचा संच हस्तांतरित केला जाईल. आता ज्या जिल्ह्यामध्ये खूप गर्दी आहे त्या जिल्ह्यामध्ये तुमचा शेड्यूल सांगतो काय होईल. पहिल्या दिवशी तुमच्या कागदपत्रांची तपासणी होईल आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला एक टोकन दिलं जाईल. दुसऱ्या दिवशी जाऊन फक्त तुम्ही तुमची पेटी घेऊन यायची. पण त्या ठिकाणी जर तुम्ही सकाळी लवकर गेलेले असाल, कुठलाही जिल्हा असो मग त्या जिल्ह्यामध्ये सकाळी लवकर गेलेले असाल आणि त्या ठिकाणी जर गर्दी नसेल तर पहिल्या दिवसामध्ये तुमची कागदपत्रांची तपासणी होईल आणि अर्धा एक तासाने तुम्हाला लगेच तुमची पेटी वाटपासाठी बोलवलं जाईल. आता यासाठी कामगारांना प्रश्न असेल की आम्हाला कोणकोणती कागदपत्रे लागतील, तर या ठिकाणी सर्वप्रथम कामगाराला त्याच्या स्मार्ट कार्डची झेरॉक्स काढायची आहे, म्हणजे जे कामगार कार्ड आहे त्याची झेरॉक्स काढायची आहे. त्यानंतर आधार कार्डची झेरॉक्स काढायची आहे, त्यानंतर बँक पासबुकची झेरॉक्स काढायची आहे, त्यानंतर त्या कामगाराला रेशन कार्डची झेरॉक्स काढायची आहे. या 2-3 गोष्टी कामगाराकडे त्यांनी ठेवणं गरजेचं आहे. आता माझ्या हिशोबाने तरी या 4 गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. जर त्या कामगाराने त्याच्यासोबत ठेवल्या तर त्याला त्या लागतील. आणि या व्यतिरिक्त तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरताना ज्या गोष्टी त्या ठिकाणी दिल्या होत्या त्याच गोष्टी तुम्ही संपूर्ण झेरॉक्स काढून न्यायच्या आहेत. आता जर तुम्हाला हा फॉर्म मोफत भरायचा असेल तर जिल्हा सुधार केंद्र किंवा तालुका सुधार केंद्र ज्या ठिकाणी तुम्हाला पेटी भेटणार आहे त्या ठिकाणी ते अधिकारी तुम्हाला हा फॉर्म देखील मोफत भरून देतील. हे कामगार मित्रांनो, आता या व्यतिरिक्त काही प्रश्न राहिले असतील तर तुम्ही तुमचे संपूर्ण प्रश्न मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुमच्या प्रत्येक कमेंटचं उत्तर दिलं जाईल, पण त्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं पाहिजे, तर तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत.